Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राजक्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554. खासदार सुनील तटकरे यांच्या सौभाग्यवती वरदा तटकरे यांच्या शुभ हस्ते काही दिवसांपूर्वी रोहा टेक्सटाईल मार्केट या साडीच्या भव्य शोरूमचे उद्घाटन संपन्न झाले होते. आज त्या पुन्हा शोरूममध्ये साड्या खरेदी करण्यासाठी आल्या असता त्यांना साड्यांचा मोह आवरता आला नाही. यावेळी त्यांनी कराड परिवारास शुभेच्छा दिल्या आहेत.
आज पुन्हा ना एकदा नव्याने संधी मिळाली येण्याची आणि कलेक्शन इतकं सुंदर आहे की या कलेक्शनच्याच प्रेमात आम्ही सगळेजण पडतो आणि पुन्हा पुन्हा इथे नव्याने येतो. रोह्यात असं एकमेव ठिकाण असेल की तिथे सगळ्या पद्धतीच्या साड्या उपलब्ध आहेत आणि स्त्रियांना पण म्हणजे रिझनेबल रेट आणि आवडणाऱ्या अशा रंगसंगती चांगल्या असलेल्या अगदी उत्तम प्रतीच्या साड्या आपण उपलब्ध करून दिल्या, त्याबद्दल कराड कुटुंबांचं मी मनापासून अभिनंदन करते.